दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक आहे आणि आपल्याला ठरवायचं आहे की वर्धा जिल्ह्याचे नेतृत्व कोण करणार. आपले जिल्ह्याचे जे खासदार आहेत ते मागचे दहा वर्षापासून वर्धा जिल्ह्याचे नेतृत्व करून राहिले. त्यांच्या अगोदर बारा वर्ष ते एम एल सी म्हणून काम केलं. आता विषय आपल्या समोर इतकंच आहे की बावीस वर्ष ज्या व्यक्तीने नेतृत्व केलं त्यांनी आपल्यासाठी का केलं, आपल्या जिल्ह्यासाठी का केलं, ग्रामपंचायतसाठी का केलं, शहरासाठी का केलं, यांचा विचार करण्याचा अत्यंत महत्वाचा निर्णय हे तुमचे आणि माझ्यावर आलेला आहे. दहा वर्ष खासदार असताना एक काम एक काम मला दाखवा जे खासदार केलं पाहिजे आणि त्यांनी केलेलं आहे. मला असं लोक सांगा की त्यांनी आमच्या गावामध्ये हायमास्ट दिलं, या आमच्या गाव गावामध्ये त्यांनी कचराकुंडी दिलं, बस स्टॉप दिलं, बस स्टॉप हो दिलं एक दोन बस स्टॉप दिलं. हे खासदारचं काम नाही. साठे साहेब होते, त्यांनी उत्तम गाव आणलं. प्रमोद बाबू होते, त्यांनी आपल्या वर्धा एम I D C आणलं. प्रभाताई होते, त्यांनी देवली एम I D C आणलं. त्यांनी पुलगाव कॉटन मिल वाचवलं, अनेक वर्ष नाही झालं तो नवीन उद्योगपतीला आणलं, पुलगाव मिल चालू केलं. आज पण पुलगाव शहरचं जवळपास पूर्ण अर्थव्यवस्था आहे ते कॉटन मिलच्या भरोश्यावर आहे. लोअर वर्धा प्रकल्प होतं, आम्ही त्याला पूर्ण ताकदी लावून आता अंतिम टप्प्यावर आणून ठेवलेला आहे. असे काही प्रकल्प, अशी काही योजना, अशी काही इंडस्ट्री आपले खासदार साहेबांनी आणलं का, हे प्रश्न तुमचे आणि आमच्या समोर आहे. यासाठी नाली, मोरी, बस स्टॉप हे तुमचे जिल्हा परिषद मेंबर पण करणार, आमदारचं काम आहे ते पण करणार. हे खासदारचं काम नाही. खासदारचं काम हे कायदा बनवलं का, तुमचे जे प्रश्न आहेत ते दिल्लीमध्ये मांडलं का, एक तरी दाखवा, कोणाला भेटणार नाही. आणि त्यामुळे आता आपल्याला ठरवायचं आहे की कोणाला आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि आपला लोकप्रतिनिधी कसं राहिलं पाहिजे, आपले प्रश्न ते सोडणार आहे किंवा नाही. आपण सगळ्यांनी ते महाजन म्हणून एक सरपंच आहे समुद्रपूरचं, त्यांचे ऑडिओ क्लिप तर सगळ्यांनी ऐकलंच ना.
त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला कोणी ऐकत नाही, बाजू बसा म्हणून सांगते, विरोधी पक्ष आहे तर ते ऐकते. तर याला कायसाठी आपण पाठवून राहिलो तिकडे? दहा वर्षापासून त्यांनी कोणता प्रश्न शेतकरीचं सोडलं, कोणतं बेरोजगारीचा प्रश्न इकडे सोडलं, हे एक फार मोठा प्रश्न आपले तुमचे माझ्यासमोर निश्चितपणे येते. आता आपला खासदार कसा आहे किंवा नाही यांचे विचार करण्याची आपल्याला गरज नाहीये, त्यांचेच पक्षाचे लोकांनी ठरवलं. आपण सगळ्या सुरेश वाघमारेला ओळखते ना, त्यांनी प्रेसमध्ये स्टेटमेंट दिलं परवा की यांच्यासारखं निष्क्रिय खासदार मी पाहिलं नाही. आणि हे मी नाही बोलणार, सुरेश वाघमारे बोलणार, ते माझ्यापेक्षा मोठे आहे, मी असे शब्द नाही बोलणार, वापरणार त्यांच्यासाठी. पण नंतर ते फॉर्म भरासाठी होते सुरेश भाऊ, ते पत्रकार जाऊन त्याला विचारलं, हे नेटवर भेटते तुम्हाला, ते म्हणजे तुम्ही मागे म्हटलं ते निष्क्रिय आहे, आता कायसाठी तुम्ही आले, तुमचं मत बदललं का? आणि म्हटलं नाही, मी फार ठाम आहो माझ्या मतवर, पण मोदीजी आहे, त्यांनी जे आव्हान दिलं चारशे पारचं, देशचं विकासचं, त्यामुळे आम्ही या निष्क्रिय माणसाला निवडून देणार आहोत. आता हे कोणती पद्धत आहे मला समजून नाही आलं. एक सहा या चार महिने अगोदर वरुडमध्ये बीजेपीचं उपाध्यक्षनी प्रेस कॉन्फरन्स घेतलं आणि त्यांनी स्पष्टपणे प्रेस कॉन्फरन्स सगळ्या पेपरमध्ये आला नाही की जेव्हापर्यंत आम्ही कमिशन देत नाही, टक्केवारी देत नाही, खासदार आमचं आम्हाला आमदार खासदार फंड देत नाही, हे पेपरमध्ये आलेलं आहे. आणि जेव्हा त्यांचं नाव घोषित झालं तेव्हा त्यांनी मी अपक्ष राहणार यांच्या विरोधात, यासाठी की हे माणूस आम्हाला चालणार नाही असं जाहीरपणे सांगितलेलं आहे. आता अनेक ठिकाणी जेव्हा आपण हे प्रश्न विचारतो की त्यांनी का केलं, तर ते हेच सांगणार, याला नाही तो मोदीकडे पहा. आता मी आपल्याला प्रश्न विचारतो, मोदी आपल्या जिल्ह्यामध्ये दहा वर्षामध्ये आले का? मोदीने आपल्या जिल्ह्याचं कोणतं प्रश्न सोडलं? आणि आपल्याला समजा कोणता प्रश्न सोडायचा, आपण का दिल्ली जाऊन मोदींना भेटणार का? हे पण आपल्याला विचार करावा लागते. आपल्याला मोदी डायरेक्ट भेटायचं होतं तर आपल्याला खासदारची का गरज आहे? मोदीला डायरेक्ट जाऊन भेटू शकत होते आपण. आपण कायसाठी निवडून देतो आपले लोकप्रतिनिधी, यांचा विचार तुम्हाला आणि आम्हाला करायचा आहे. मी तुम्हाला सांगतो मोदीने का केलं, काहीच नाही केलं. समजले का? तसंच आपले खासदार पण काहीच नाही. आपले खासदार साहेब का करते? भूमिपूजन करते, उद्घाटन करते, त्याला लई शौक आहे भूमिपूजनचा. ठीक आहे, जे बजेटचे काम आहे, अनिल भाऊ हे ऐकलेलं आहे, बजेटचे काम राहते ना त्यांचे भूमिपूजन हे करते. आणि विशेषतः असं आहे, की ज्यांचं वर्क ऑर्डर नाही राहत, त्यांच्या टेंडर नाही राहत, ते पण काम करून टाकते. जसं बजेटच्या पुस्तकमध्ये येते ते जाऊन भूमिपूजन करून टाकते. आता उदाहरण देतो, परवाच्या दिवशी बावीस तारीखला राम जे राम जन्मभूमीचं जे कार्यक्रम होतं तळेगावमध्ये मी एक सिमेंट रोड मंजूर करून दिलं होतं आठ कोटीचं. ह्या जाऊन भूमिपूजन केलं. आज पण त्यांचं वर्क ऑर्डर झालं, आज पण त्यांचं वर्क ऑर्डर झालं नाही. बुजई म्हणून एक गाव आहे, त्यांच्यामध्ये एक पूल, हे जाऊन तिसरी वेळा त्यांनी भूमिपूजन केलं, तिसरी वेळ भूमिपूजन केलं. त्या भागात बजेटच्या पुस्तकमध्ये आलं, आपण जाऊन भूमिपूजन करून टाकायचं. मी पण ठरवलं, मी म्हटलं जेव्हापर्यंत मी येणार नाही तेव्हापर्यंत हे काम चालू होणार नाही. मी सहा महिने थांबलो. सहा महिन्यानंतर जाऊन मी भूमिपूजन केलं आणि त्या दिवशीपासून काम चालू झालं. असे मी तुम्हाला पन्नास उदाहरण देऊ शकतो. पण जे काम त्यांचे आहे ते करत नाही. आता आम्ही आम्ही सेलूमध्ये होतो, मला लक्षात आहे, मी तेव्हा बांधकाम मंत्री होतो. तेव्हा जे खासदार आहे, मी जाऊन ते एक आरोपी मोठं पूल आहे रेल्वे पटरीच्या वर, त्यांचं भूमिपूजन आम्ही केलं. दहा वर्ष होऊन राहिले, आतापर्यंत ते काम पूर्ण नाही झालं. वर्धामध्ये बजाज चौक आहे, त्यांचं पूल आहे, ते हे पण आरोपी आहे, दहा वर्ष होऊन राहिले, एक साईडचं पूल नाही बनलं, दुसऱ्याचं केव्हा होणार मला माहित नाही, पण एक साईडचं पूल दहा वर्ष होऊन राहिला, काम नाही झालं. यांच्यावर लक्ष देत नाही ते. पुलगावमध्ये पण असंच एक पूल आहे, ते पण दहा वर्षापासून थांबून आहे. पण त्याला उद्घाटन करायचं तर लय शौक आहे मी पाहिला. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे का, कोणी रेल्वे स्टेशन मध्ये गेले का? मी सांगतो, हे पुत्रीकर आहे त्यांचे, मी तुम्हाला फोटो देतो, मी खोटं नाही बोलून राहिलो, माझ्याकडे फोटो आहे त्यांचा, ठीक आहे. त्यांच्यावर त्यांनी उद्घाटन केलं. आता हे खासदारचं काम आहे का? आता तुम्हाला तसं खासदार पाहिजे, तुमची इच्छा बा, मी का बोलणार तुम्हाला? मग आपल्याला कुठे ना कुठे ठरवायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये आपलं खासदार कसं राहिलं पाहिजे, कोणते काम केलं पाहिजे, आणि पुढे की आम्हाला चारशे लोक संख्या यासाठी पाहिजे की आम्हाला संविधान बदलायचं आहे. हे संविधान त्यांनी त्यांनी घडवलं नाही, त्यांनी बनवलं नाही. जेव्हा संविधान बदललं ते कुठे होतेच नाही. आणि त्यामुळे हे जबाबदारी तुमची आणि आमच्यावर येते. कुठे ना कुठे आपल्याला कवच म्हणून समोर आपल्याला उभं राहावं लागणार की हे आकडा तीनशेच्या वर किंवा या दोनशेच्या वर पण नाही झालं पाहिजे आणि संविधान तसंच तसंच राहिलं पाहिजे. आता त्यांनी अनेक कायदे बनवलं, बदललं, सॉरी.
त्यांनी एक सर्वात नवीन तर ते ईडी ऍक्ट बदललं. ते ईडी काय फार मस्त आहे बा. रोज आपल्याला ऐकू येते ईडी ईडी ईडी, हो नाही का? ते ईडीचं बदलण्याचा त्यांचा उद्देश होतं की जे आपला कायदा आहे त्यांच्यामध्ये असं आहे की जे बेल राहते ते तुमचा हक्क आहे. त्यांनी ते कायदा बदलला आणि सांगितलं म्हणे आपण guilty till proven innocent till proven guilty असं म्हणतो, पण त्या कायद्यामध्ये असं बदल झाला की तुम्ही इनोसेंट आहे या नाही तुम्हाला सिद्ध करावं लागते आणि तुम्हाला जेलमध्ये टाकल्यानंतर आपण बेगुन्हा आहोत हे सिद्ध करण्याची जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. आणि त्यामुळे आपण पाहून राहिलो की दोन दोन मुख्यमंत्री इलेक्शनच्या तोंडवर जेलमध्ये ईडीच्या आत जेलमध्ये बसून आहे. जे कॅन्डिडेट्स आता उभं राहून राहिले, एक उदाहरण सांगतो. गजानन कीर्तिकर म्हणून आपल्या मुंबईचे शिंदे गटाचे एक उमेदवार, त्यांचा मुलगा उद्धवराव ठाकरे साहेबचे शिवसेनाचे तिकीट घेतलं, दोन तास मध्ये ईडी त्यांच्या घरी आला. आता काल शेवटी ते वडील त्रस्त होऊन सांगितलं, हे का तमाशा आहे म्हणे, माझ्या विरोधात राहू शकते पण ही पद्धत नाही आहे म्हणे, रोज सकाळी आमच्या घरी ईडी येऊन बसायचं, हे दम देण्याची जी पद्धत आहे कुठे ना कुठे बंद होण्याची गरज आहे. आणि असे अनेक उदाहरण देऊ शकतो. आसामचे मुख्यमंत्री हेमंत शर्मा, त्यांच्यावर ईडीची कारवाई होती, ते बीजेपी मध्ये गेले, पहिल्या रेजिममध्ये ते आरोग्यमंत्री बनले, नंतर मुख्यमंत्री बनले. सीएम रमेश म्हणून आहे, असंच तिकडे गेले, धुरून साफ होऊन निघाले. शुभेंदू अधिकारी म्हणून आहे टीएमसीचे, त्यांच्यावर ईडीची कारवाई होती, आता बीजेपी मध्ये आहे. अजित पवार, भावना गवळी, संजय सेठ, प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रफ, तेलंगणाचे, आंध्राचे के गीता, छगन भुजबळ, नवीन जिंदल, प्रताप सरनाईक आणि अनेक नाव आहेत. इतकं मी तुम्हाला सांगू शकतो की पंचवीस असे पॉलिटिकल लीडर्स होते ज्याला ईडीची नोटीस भेटली. तेवीस वर जे बीजेपी मध्ये गेले आणि त्यांच्यावर केस विड्रॉ झाली. इतकी वाईट परिस्थिती आहे. पण सर्वात मस्त हे आहे, आम्ही थोडं आकडे काढून राहिलो. तुम्हाला माहित आहे का आजपर्यंत ईडीचे किती केसेस पडले? पाच हजार नऊशे सहा. पाच हजार नऊशे सहा केसेस टाकले. तुम्हाला माहित आहे का अंतिम निर्णयपर्यंत किती केसेस झाले आतापर्यंत? फक्त पंचवीस. हे काय ईडीचे ते वापर करू राहिले, दम द्यायचं, धमकी द्यायचं, जेलमध्ये टाकायचं, कायदा असा बदललो.
करून कसे इलेक्ट्रॉनिक बॉन्ड्स मध्ये पैसे वसूल केले. जवळपास सहा हजार कोटी चे इलेक्टोरल बॉन्ड्स बीजेपीला भेटले आणि हे सगळं यांच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. पण एक आणखी असं राहते, नवीन जिंदल म्हणून त्यांच्यावर दोन हजार सतरावर त्यांनी कोलगेटचे स्कॅम म्हणून त्यांच्यावर ईडीची कारवाई चालू केली. परवा ते बीजेपी मध्ये जॉईन झाले, त्याला बीजेपीचे तिकीट भेटलं आणि ते केस बाजू चालले गेले. पण सर्वात खास तर छगन भुजबळ साहेबचं आहे. ते जवळपास एक वर्ष जेलमध्ये होते, नंतर बेलवर आले, तीन चार मध्ये काम केलं, अजित पवार साहेब सोबत ते गेले आणि काही दिवस नंतर ईडीने जाऊन कोर्टमध्ये सांगितलं, आम्ही केस मागे घेऊन राहिलो. ते म्हणे काहून? ते म्हणे आम्हाला कागदपत्र भेटून नाही राहिले यांचे. हे कोर्टमध्ये उत्तर दिलेलं आहे सीबीआय ईडी. हे मला आश्चर्य वाटते की यांचं म्हणजे अहंकार किती आहे की त्याला असं वाटते आम्ही काही करू शकतो आणि कोणी आमचं काही बाका काय काढू नाही शकत. आता हे एक नवीनच चालू केलं. चौऱ्याण्णव पंच्याण्णवच काँग्रेस पार्टीचं इन्कम टॅक्सची नोटीस दिलं, तीस वर्ष जुनं, आणि त्यांच्यानंतर सांगितलं की यांचे टॅक्स धरून एक हजार सातशे पन्नास कोटीचे दंड तुमच्यावर. कम्युनिस्ट पार्टीवर अकरा लाख कोटीचे दंड काढलं. बरं झालं सुप्रीम कोर्टने याला स्थगिती दिली, नाही तर इलेक्शनचे तोंडवर हे देऊन पूर्ण अकाउंट जप्त करून ठेवले होते काँग्रेस पार्टीचे इतर विरोधी पक्ष.